दिवा मुंबई लोकल सुरू करण्यात यावी यासाठी दिव्यातील समाजसेवक अमोल केंद्रे यांनी एकवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी एल्गार मोर्चा काढून निवेदन दिलं होतं. रेल्वे प्रशासनाकडून पावसाच्या अगोदर होम प्लॅटफॉर्मचं काम पूर्ण करून दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्पेशल लोकल चालू करणार असल्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. तसंच दिवा स्थानकातील फलाट क्रमांक पाच वरील शौचालय गेल्या दीड वर्षापासून आज तागायत सुरू झालं नाहीये व ते बंद अवस्थेत आहे. सर्व जलद लोकल दिवा येथे थांबवण्यात याव्यात. तसंच सर्व जलद लोकल अगोदरच भरून येत असल्यानं काही जलद लोकल कल्याण येथून सोडण्यात याव्यात, यावरही अद्याप तोडगा निघाला नाहीये. दिवा शहरातील नागरिकांची महत्त्वाची मागणी होती ती म्हणजे दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्पेशल लोकल चालू व्हावी, परंतु अजूनही रेल्वे प्रशासन गांभीर्यानं घेत नसल्यानं अखेर आज सोळा ऑगस्टपासून दिवा रेल्वे स्थानक पूर्व येथे समाजसेवक अमोल केंद्रे आमरण उपोषणास बसले आहेत. यावेळी दिवा रेल्वे स्टेशन प्रबंधक गुप्ता, रेल्वे सुरक्षा बलाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीशचंद्र तिवारी तसंच ठाणे जीआरपीचे महिला वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी उपोषणस्थळी भेट दिली आहे.
दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू व्हावी ही असंख्य दिवावासियांची, माता भगिनीची, बांधवांची, सर्वांची मागणी आहे. परंतु प्रशासन याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. गेली दहा वर्षे झालं फक्त लोकल चालू होतेच आहे होतेच आहे हे ऐकून अक्षरशः कंटाळा आला आहे. दहा वर्षा जवळपास एक हजारपेक्षा जास्त मला तर हरकत नाही एवढ्या माता भगिनी बांधवांचे जीव गेलेले आहेत, तरीही प्रशासन याकडे पाहत नाही. राजकीय नेते मंडळी फक्त आश्वासनावर आश्वासनं देऊन फक्त वेळ काढूपणा करत आहे. कुठेतरी माता भगिनीचे प्रवासी बांधव जीव वाचले पाहिजेत यासाठी आजपासून आम्ही आमरण उपोषण बसलेलो आहोत. या अगोदरही दोन हजार तेवीस मध्ये आम्ही मोर्चाही काढला काढला होता. त्यावेळी सांगितलं की हो चालू करतोय, परंतु पक्षाकडे याकडे लक्ष द्यायला तयार नाहीये. प्रशासनाने तात्काळ दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू करण्याची मागणी मंजूर करावी आणि दिवावासियांना रोजच्या अपघातापासून होणाऱ्या त्यांचे जीव वाचवावेत. माता भगिनीचे जीव वाचवणं अत्यंत गरजेचं आहे. सर्व राजकीय पक्ष असतील, सर्वांनी एकत्र येऊन संघटित होऊन हा लढा कुठेतरी यशस्वी केला पाहिजे. हा ही लढाई माझी एकट्याची नाहीये, हा लढा सर्वसामान्यांचा आहे. खरं तर सर्व राजकीय पक्ष यामध्ये एकत्र यायला पाहिजे. सर्व राजकीय पक्ष इथे उपोषणाला बसा ना, मी आहे तुमच्यासोबत, तुम्ही बसा उपोषणाला. पण तर तुम्ही ते करणार नाही. जर तुम्हाला या खरंच या सामान्य जनतेची, या दिवावासियांची काळजी असेल, खरंच हे तुम्हाला यांच्याविषयी प्रेम असेल तर आपण सर्वजण या आंदोलनामध्ये सहभागी व्हाल आणि आपण प्रत्येक पक्षाच्या वतीने इथे येऊन आंदोलन कराल अशी मी तुम्हाला विनंती करतो.